पिंपळगाव जोगा इथं आलेलो आहे. तर अ, विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. तर अ, जवळजवळ नऊ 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 लोकांनी फॉर्म भरले आहेत. त्यात शरददादा आहेत, अतुलदादा आहेत, अ, शेरकर आहेत, परत दोन शेरकर, दोन सोनवणे आहेत, देवराम लांडे आहेत, आशाताई आहेत. तर यापैकी आपण अ, कोणाला पसंती करता?
यापैकी आम्ही आशाताईंनाच पसंत करतो, कारण का आमच्या असं कोळवाडी कोळवाडी इथे आमचं क्षेत्र आहे, त्या ठिकाणी आमचे डी पीचं काम होत नव्हतं. आम्ही प्रत्येक जणांना फोन केले पण कुणीही आमच्या मदतीला कुणीही धावून आलं नाही. आशाताईंना आम्ही एकच फोन केला, त्यांनी एका फोनवर आम्हाला त्याच दिवशी न- दुपारपर्यंत आमची एवढी जेवढी डी पीवाली माणसं होती ना, एवढ्यांनी सगळ्यांना फोन करून करून तप्पी झाले, पण कुणीही याला हे झालं नाही. तर आशाताई आल्या आणि त्यांनी एका फोनवर आम्हाला ते डी पीचं काम करून दिलं आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला डी पी डायरेक्ट जागेवर हजर झाली बुवा. एवढं आशाताईंनी आम्हाला पूर्णपणे एका फोनवर त्यांनी आमचं पूर्ण काम केलं.
मग तुम्ही मतदान कोणाला करणार आता?
आमचं मतदान ठाम आशाताईंनाच आहे.
अच्छा. आजी, तुमचं कसं काय म्हणणं आहे?
आम्ही पण देणार.
आपलं नाव काय?
सुमन शांताराम सस्ते.
सस्ते. आपण अ, म्हणजे ठामपणे कोणाला मतदान करणार?
आशाताईला देणार.
आशाताई करणार.
मला काय करायचं करू दे मला.
काय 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 काय?
हा, ताईलाच मत आहेत माझी. काय कोणाला काय करायचं करू दे.
किती? किती मत आहेत?
नऊ मत. वय मला बाकीचं काय घेणं देणं नाही लोकांना.
आणि ताईचं ताईचं चिन्ह काय?
कुकर रंग काय.
आयुष्यभर खरंच. ताय बरं, ताईला तो एवढं भावना काय बोलतो एवढं?
काय खोटं सांगतोय? ताईसाठी ना, ताईसाठी काही पण. ताईने जे आमच्या माळाला जी डीपी दिली, दोन वेळा शब्दावर फोनवर दिले, मग यांच्या मागे जाऊ काय आला?
ते ताईचे मग एवढं सहकार्य असताना तुम्ही.
मग काय लागायचं तुला अजून? काय ला सहकार्याची गरज नाही मला. मला आहे ना फक्त ताई हवी, मला बाकीचं घेणंच नाही.
ओके, धन्यवाद मंडळ आभारी.